कैसा हो देश का नेता कैसा हो आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा मी आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे माझा कसा ठीक आहे ज्यांचे आत्ता सभाने विचारायचे ते महाराष्ट्राचे अध्यक्ष ज्यांच्या पाटील देशाच्या फाटी आमच्या सहकारी रणनीता पाटील फौजा खान आमदार राजेश टोफे संदीप खेळसागर विजयराव गहाने जयसिंगराव गायकवाड उद्दाम या ठिकाणी आलेले इंदोरसिंग राजे आणि अहिल्याबाई होळकर यांचे हौसे यांचा आत्ताच या ठिकाणी म्हणून सन्मान केला ते भूषणसिंग होळकर माझी अहमदाबाद यांचे सरकारी राधाकृष्ण होके भाटील कुषाताई दराडे सुराता वगरावे शेख सक्षदा सरकार बावन गीते सुधीर दांडे दीपक केरकर इथं करा नरेंद्र काळे सगळ्याचे अध्यक्ष राजेशाई देशमुख व्यासपीठाचे अन्य सरकारी सूचना साथे सलीम साहेब आमदार वंदे बऱ्याच दिवसातून आज मी या नगरीमध्ये आले याच्या आधी अनेक जण पण आज जी काही सभा खातोय आणि त्या सभेचं एकंदर उत्साहाचं वातावरण होतोय त्यासाठी एक गोष्ट स्पष्ट होते की उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हा सगळ्यांची मानसिकता काय आणि तुम्हा सगळ्यांचा निकाल काय निकाल हा स्पष्ट दिसतोय की वजन सोनाले यांना देशाच्या लोकसभेमध्ये विविधांचा भरती देऊन स्वाताचा निकाल तुम्ही लोकांनी घेतले मला माहीत नव्हतं की मेशाचे प्रधानमंत्री इथे येऊन गेले हल्ले ते महाराष्ट्रात फार फिरतात अनेक ठिकाणी येऊन गेले सगळ्या देशाचं नेतृत्व करायची जबाबदारी त्यांच्यावर असताना आणि देशासमोर अनेक यश प्रश्न हे असताना ते सातत्याला येत आहेत आणि एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली दिसते की या निवडणुकीमध्ये दोन चर्चे जे झाले मतदान जे झालं त्याच्यामध्ये जो, जो काही आभार त्यांच्या खात्याकडून दृष्ट्यांच्याकडून त्यांच्याकडे आला तो फायद्याच्या नंतर अशा धोका घ्यायला लोक म्हणून फुना फुना ते आपल्या भागामध्ये अवसाऱ्या राज्यामध्ये आहेत येऊन सांगतात काय प्रधानमंत्री येत असेल तर माझी तक्रार नाही पण त्यांनी सांगावं की दहा वर्ष देशाची सत्ता त्यांच्या हातात होती या दहा वर्ष काय फाव आणि असा इशू इशूया काळामध्ये नक्की काय करणार आहेत हे त्यांनी सांगावं पण त्याच्या सगळ्या सभेमध्ये दोन ते तीन मिनिटं विकासाच्या संबंधी होतात दहा मिनिटं हम्म लोकांच्या टीका करण्याच्यासाठी होतात आणखी भाषा सुंद अन्य काहीतरी गोष्टीच्या संबंधित होतात त्याच्यामध्ये असा त्या आधारित अनेक गोष्टी असतात रामाचं मंदिर बांधलं आहे त्यामध्ये या देशात लोकांना आनंद आहे लोक रामभक्त असतात आणि त्यामुळं मंदिर झालं असेल तर त्याचा आनंद आहे पण या मंदिरावर पैसे कोण दिले त्यांना देग्या खुली दिल्या या देशाच्या काना लोकांनी कुठल्या देव्हाची रक्कम ही या कामनाश दिली त्यामधून हे मंदिर उभं राहिलं आणि असा आनंद देशाच्या अनेक लोकांना आहे पण मोदी साहेब इसन सांगतात ते आम्हाला चिंता आहे ते आम्ही लोक इंडिया राहिले लोक महाराष्ट्र सागर आघाडीवाले लोक उद्या त्याला या मंदिराच्या समोर बंद भारायचा निर्णय हा घेतील काय तिचा आवाज पाहिजे हे ते सांगतात तुम्ही सांगा या देशामध्ये या राज्यामध्ये कुठे एखादं मंदिर चांगलं बांधलं कुठे गावातले लोक पूजा अर्चा करतील त्याचं स्वागत करतील मंदिर कधी बंद कधी केलं कधी केल्याचा अनुभव असायचा पण नाही त्या गोष्टी त्या ठिकाणी सांगायचं स्त्रियाची सत्ता ही लोकांच्या साठी असायची असते तर अलीकडच्या काळामध्ये जी जी काही धरणं स्वीकारली जे जे काही निर्णय घेतले त्या सत्तेतून लोकांच्या जीवनामध्ये सौमृद्धी आणण्याच्यासाठी कुठल्या प्रकारची भावनं टाकलेली या वेळ त्यांच्या विचाराशी जो सहमत होत नाही त्याच्याविध ही सत्ता कशी वापरता येईल आणि त्यांना तुरुंगात कसा चाच या प्रकारचे निकाल आज या देशाच्या सरकारने घेतलेले आणि देशमुखांनी स्वतःचा अनुभव सांगितलं महाराष्ट्राचे गृहमंत्री आज त्यांच्यामध्ये त्यांच्या संदर्भात त्यांना वर्षभर काय सजा वगळ काही कारण नसताना अशी अनेक उदाहरणं सांगता येतील आणि केजरीवाल नावाचे ग्रस्त त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत अतिशय चांगलं महत्वाचं काम त्यांनी केलं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आरोग्याच्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम लागण्याच्यासाठी भारताच्या बाहेरून सुद्धा लोक त्या ठिकाणी येतात आणि एका प्रश्नावर प्रधानमंत्र्यांचा विरोध केंद्र सरकारच्या विरोधा केली तर दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना आता तुरुंगामध्ये टाकलेले आहे दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणि ते एका राज्यामध्ये हे झालं आदिवासीचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री केंद्र सरकार आदिवासींना ज्ञान देत नाही त्यासाठी संघर्षाची भाषा बोलली टीका चिरफडी केली आज तिच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकले याचा अर्थ एक गोष्टच आहे की त्यांच्या मनासारखी गोष्ट असेल त्यांच्याकडून टीका चिरफडी करत असेल तर जो मुख्यमंत्री असला त्यालाही सत्तेतून काढून तू यामध्ये टाकलं होतं कारण कधी या झालं आज त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे राजकीय नेत्यांच्या टीका केल्याशिवाय झोप राहुल गांधी एक देशाचं सोडून या घडाने देशाच्या स्वातंत्र्यासाठी होण्याची कामगिरी केली त्यांनी काश्मीरपासून कन्याकुमारी झाले देशाची हृदय असा काढली लोकांना नेते त्यांचं दुःख समजून घेत आणि असं काम करून लोकांचं दुखण जाणून घेऊन त्यासाठी आग्रह मार्ग काढण्यासाठी राहणारा हा तरुण नेतो याच्यासंबंधी शहादा म्हणून उल्लेख करून सांगायला पाहिजे राहुल गांधी त्याच्या कुटुंबाची

तेव्हा वर्ष तुरुंगमध्ये घालवले आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश लोकशाहीच्या मार्गाने चालवायचा एक नवीन रस्ता सर्व देशवासी दिला एवढं मोठं काम ज्या नेतृत्वानं ज्या कुटुंबाने या देशासाठी केलं आज त्यांच्या संदर्भी अशा प्रकारची काधानमंत्र्यांनी करण हे सोडत राहील पण आज त्यांची खात्री झालेली आहे की ह्या देशामध्ये त्यांनी काही सांगितलं तर देशातली जनता सत्ता त्यांच्या हातावर देणार नाही आणि त्यासाठी इतरांची भरणी करत अन्य ठिकाणी त्यांचं लक्ष एवढं एक काही कार्यक्रम घेऊन आज ते या ठिकाणी ते घेऊन गेले त्यातून हा स्वतः सुटणार नाही हे तुम्हाला माहिती आहे

निवडून द्यावा हीच विनंती या ठिकाणी करायची कर आज हा दिल्ला गाजिजी मध्ये आहे दुष्काळामध्ये आहे हे सगळं फसले पण ते फोडायचे असतील तर जो काम करतो जो उत्तम काम करतो त्याला निवडून देणं हे गरजेचं आहे ज्यांनी नऊ लाख ऊस या ठिकाणी गाळा आणि सत्त्याऐंशी रुपये

बीड लोकसा मतदान